हॅलो फ्रेंड्स, lagnanantarHoilchPrem ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजचा एपिसोड म्हणजे खूप इमोशनल असणार आहे, कारण बिचाऱ्या नंदिनीला आज सर्वांना सामोरे जायचं आहे. तर आता इथे दीपक आलेला असतो आणि दीपक सांगतो की मला नंदिनीनेच असं बोलायला सांगितलं होतं की तू वसू आत्याविरुद्ध बोल म्हणून. तर लगेच आता विक्रम म्हणतो, काय तुला नंदिनीने असं बोलायला सांगितलं होतं? तर आता नंदिनी म्हणते, नाही नाही बाबा. तर लगेच आता ती पार्थची चुलती आहे ना, ती म्हणते, अगं नंदिनी तुला काहीच कशी लाज वाटत नाही गं? तू ह्या पार्थला हाताशी घेऊन आपल्या वसू आत्याला खोटं पाडण्याचा प्रयत्न केलास, थोडी तरी तुला लाज वाटली पाहिजे होती. तर लगेच आता काव्या लगेच रम्या म्हणते, हिला काय लाज वाटणार गं, ही ना आहेच तसली. मला तर वाटतंय हिने ह्या दीपकला जामिनावरती सोडवलं आणि म्हणून तिला दीपकला मदत करायची होती. एवढंच नाही तर मला असं ठामपणे वाटतंय की दीपक आणि हिच्यामध्ये नक्कीच काहीतरी नातेसंबंध आहे, काहीतरी रिलेशन आहे. असं म्हणल्यावरती सगळ्यांचे चेहरे एकदम चमकतात आणि काव्या मोठ्याने ओरडते, रम्या. आणि लगेच जीवासुद्धा म्हणतो, रम्या तू काय बोलते तुला कळतंच का? जरा तोंड सांभाळून बोल. तू माझ्या नंदिनीविषयी बोलते आणि तिच्याविषयी एक जरी शब्द तुझ्या तोंडातून काढला ना तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही. तर लगेच आता विक्रम काय करतो, नंदिनीची बा हां काव्य सॉरी रम्याची बाजू बाजू घेऊन म्हणतो थांबा. तर लगेच आता काव्या म्हणते, अगं हे रम्या तू काय बोलते तुला कळतं का? माझ्या ताईविरुद्ध जर एक शब्द जरी वाईट बोलशील ना तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. तर लगेच आता रम्या तसं काही नंदिनी नंदिनीपाशी धावूनच जाते आणि म्हणते, मी काय खोटं बोलते, काय खोटं बोलते गं सांग ना. तर लगेच काव्या म्हणते, न रम्या एकदम शांत बसा, नाही तर उगाच माझा हात उचलेल. तर लगेच आता इथे रम्या म्हणते, कसा काय हात उचलशील तू, उचलून दाखव मला हात बरं. तर लगेच आता रम्या पुढचं सांगायला सुरुवात करते, अगं हिनेच तर त्याला जेलमधून सोडून आणलं ना, आम्ही तर दीपकला इथं घेऊन आलो नाही ना. माझी आई त्या दिवशी दवाखान्यात गेली होती, ती दीपकला भेटायलासुद्धा गेली नाही आणि तुम्ही चांगलाच ड्रामा लावला आहे. उगाच माझी आई सहन करते म्हणून तुम्ही तिला काहीही बोलायचं नाही. तुम्हाला वाटत असेल की तिच्या साईडनी बोलायला कोणी नाही, पण तिची ही मुलगी रम्या खंबीर आहे तिच्या साईडनी बोलायला. आणि आणि अशा अनेक गोष्टी सांगून रम्या ना तिच्या आईचा कैवार घेत असते. आणि इकडे वसुधा मस्त असं रडण्याचं नाटक करत असते आणि सर्वजण वसुधाच्या त्या नाटकामध्ये तसं काही बोलत असते. तर लगेच आता <clears throat> इथे मालिनी म्हणते, बास कर रम्या, झालं ते झालं, आता तू एवढं का बोलतेस, विषय ताणवू नकोस. आता लगेच मालिनी म्हणते, रम्या तू वाटेल तसं बोलू नकोस, तू नंदिनीवरती असा कोणताही आरोप लावता कामा नाही. तर विक्रम म्हणतो, बास झाला आता, झालेल्या गोष्टी इथेच थांबवा बरं. आणि विक्रम आता लगेच मालिनीला म्हणतो, काय गं, काय काय खोटं बोलते रम्या, रम्या जे बोलते ते खरंच आहे ना. मालिनी म्हणते, रम्या खोटं बोलते, मग काय आपली नंदिनी खोटी आहे का असं म्हणायचं आहे का तुला?
मग वसु <clears throat> वसुधा आत्या कसं वागते ते ऐक ना. तर इथे विक्रम आणि मालिनीमध्ये खूप भांडण पेटलेलं असतं. जीवासुद्धा म्हणतो, मला माहिती आहे नंदिनी कधीच खोटं बोलणार नाही, <clears throat> ती तिच्यामध्ये काहीतरी खरं आहे म्हणूनच ती वसुधा आत्यावरती बोट करते, नाहीतर नंदिनी असं खोटं बोलणार नाही, सगळ्यांना माहिती. आता जेव्हा नंदिनीची साईड घेत असतो तेव्हा सर्वजण जीवाकडे चकित होऊन बघत असतात. नंदिनीसुद्धा जीवाकडे बघत असतो. तर आता लगेच पार्थ काय करतो, त्या दीपकची गच्ची पकडतो आणि म्हणतो, खरं काय रे बोल रे तू, नाही तर तू आज माझ्या हाताखाली मेलाच. दीपक दीपक खूप असा घाबरल्याचं नाटक करतो. पार्थ म्हणतो, हा जीवा, आज या दीपकला सोडवायचंच नाही असं म्हणून आता <clears throat> जीवा त्याच्या कानाखाली मारणार. तेवढ्यात लगेच नंदिनी म्हणते, थांबा जीवा, जीवा थांबा, मी तुम्हाला सांगते ना, थांबा, नका त्याला मारू. तर लगेच आता मालिनी जीवाला पाठीमागे ओढते आणि नंदिनी दीपकजवळ जाते आणि म्हणते, दीपक तू का असं केलंस रे, मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला होता, तू का असं वागलास? एक माणूस म्हणून <clears throat> तू माझ्या विश्वासाला खरा उतरला नाहीस. तूच तर मला सांगितलंस ना तिथे की तू भेटण्याआधी मला वसुधा आत्या भेटायला आली होती आणि तिने तिनेच मला <clears throat> सांगितलं की नं नंदिनी नंदिनीला तू लग्नातून पळून नेलेलं कळलेलं आहे. मी हात जोडते दीपक, पण आज तू ख घरच्यांना खरं खरं सांगणार आहे का हे सर्व वसू आत्याने केलेलं आहे. माझ्या चारित्र्यावरती जो डाग लागला आहे ना तो तूच पुसू शकतो. आता दीपक असं खूप घाबरल्याचं नाटक वगैरे करत असतो की जसं काही मला काही माहितीच नाही. मालिनी हे सर्वजण तिच्याशी बोलत असतात. तर इकडे लगेच आता वसुधा काय करते, दीपक बघते आणि त्याला काहीतरी इशारा करते. तर लगेच दीपक न नंदिनीला म्हणतो, ये ना जरा साईडला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणून दीपक तिला थोडंसं साईडला नेतो. पण दीपक जे जे बोलतो ते सर्वांना ऐकायला येतं. तर दीपक लगेच तिला म्हणतो, अगं नंदिनी, तू जे काही मला सांगितलं होतं ना बोलायला ते सर्व काही मी बोललो आहे. तुम्हाला जसं सांगितलं तसा प्रत्येक शब्द मी ते सांगितलेला आहे. अजून काही वेगळं बोलायचं होतं का? तसं सांग, मी तेही बोलतो, पण तू माझ्यावरती ना खोटा आळ आता अजिबात घेऊ नको. मला ना ह्या खोट्यापणामध्ये जगायचंच नाही आहे. लगेच <clears throat> तो पुढे लगेच दीपक म्हणतो, तू प्रे तुझा प्रेमावरती विश्वास आहे ना, मग तू तू जर कधी कोणावरती खरं प्रेम केलं असतील तर तुलाही कळेल ना गं माझं मन. मी तुझ्यासाठी तर इथं आलो आहे, कारण आज पण माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल काहीतरी आहे म्हणूनच तुला वाचवण्यासाठी मी इथे आलो आहे. आता असं म्हणल्यावरती घरच्यांना सगळ्यांना खूप दीपककडे बघून खूप रागाने ते बघत असतात की बाबा हा दीपक असं कसं डायरेक्टली नंदिनीला बोलू शकतो. आणि दीपक जे बोलतोय ते ऐकून नंदिनीला तो खूप शॉकच लागलेला असतो.
तर लगेच दीपक म्हणतो, आपण मागचं सगळं विसरून जाऊन एक नवीन आयुष्याला आत्तासुद्धा नंदिनी सुरुवात करू शकतोस. असं म्हणल्यावरती नंदिनी खानक्याने दीपकच्या कानाखाली वाजवते. दीपकच्या कानाखाली वाजवल्यावरती सर्वजण इथे चकित होतात आणि इथे लगेच आता वसुधा आणि रम्याला वाटतं आता काही वातावरण बदलतं की काय काय माहिती. तर लगेच आता नंदिनी म्हणते, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला ना हीच माझी खूप मोठी चूक होती. तुझ्यासारखा नालायक माणूस मी इथे कधीही बघितला नाही. आणि ती मालिनीजवळ जाते, म्हणते, आई मी खोटं बोलत नाही हो, मी जे काही बोलते ना ते खरं आहे हो. मी ह्याला भेटायला गेले ना जेव्हा तेव्हा हाच मला म्हटला की माझी तू बेलवरती सुटका कर आणि मी तुझ्या तुझं जे काही खरं आहे ना ते तिथे घरात येऊन सांगन आणि म्हणून मी ह्याला इथे घेऊन आले. लगेच वसुधा म्हणते, अगं हे बाई नंदिनी, तू पाठ माझ्या पाठीमागं का हात धरून लागलीस गं? मी तुझं काय बिघडलं तू सांग बरं. नंदिनी, मला असं खोट्यात पाडू नको गं. मी साधं सरळ पद्धतीने माझं जीवन जगते आहे, माझ्यावरती प्लीज असे खोटे आळ घेऊ नको. तर लगेच आता <clears throat> इथे मालिनी म्हणते, वसू आत्या तुम्ही जरा शांत व्हा, मला माहिती आहे काहीतरी कुठंतरी घोळ आहे, नंदिनी कधीही खोटं बोलणार नाही. तर लगेच आता काव्यासुद्धा रागारागाने वसुधात्याकडे बोल बघते. तर वसुधात्या म्हणते, अगं मी कशाला खोटं बोलू, मी ह्या दीपकला भेटायलासुद्धा गेलेले नाही आहे, मी तर सकाळपासून हॉस्पिटलला गेले होते आणि मग मी कसं काय त्या दीपकला भेटायला जेलमध्ये जाणार. नंदिनी मी तुझ्या पाया पडते गं, पण माझ्यावरती ना असे खोटे आळ घेऊ नको अजिबात. तर लगेच आता वसुधा रम्याला म्हणते, रम्या जा माझ्या खोलीमधून आजची हॉस्पिटलची फाईल घेऊन ये. आणि लगेच आता तिथून रम्या ती फाईल आणण्यासाठी जाते. तर लगेच आता काव्या म्हणते, वसू आत्या तुम्ही किती खरं आहात आणि किती खोटे नाही हे आम्हाला चांगलंच माहिती, त्यामुळे उगाच तुम्ही ना खोटेपणाचा आळ माझ्या नंदिनी दिदीवरती अजिबात ढकलू नका, जे खरं आहे ते सांगा ना. तर वसुधा लगेच म्हणते, मी कशाला खोटं बोलू, मी खरं तेच सांगते ना. अगं मीच या लग्नामध्ये सामील झाले होते आणि मला वाटत होतं की या दोघांचं लग्न व्हावं आणि कशाला मग मी खोटं बोलत सांग बरं. पण काव्या तिला मात्र खूप बोलत असते, पण मा वसुधा काही काव्याचं बोलणं ऐकून घेत नाही. तर रम्या लगेच आता जिन्यावरून ती फाईल घेऊन येते आणि ती फाईल ती पहिलं विक्रमकडे देते. विक्रम ती फाईल बघतो तेव्हा त्याला कळतं की हो ही फाईल तर आजचीच आहे, म्हणजे आजच वसुताई ही दवाखान्यात गेली होती. त्यानंतर सर्वजण ती फाईल बघतात आणि ते खूप चकित होतात. तर लगेच आता विक्रम म्हणतो, काय गं नंदिनी, आतासुद्धा तू म्हणशील का की वसुताई खोटं बोलत आहे? नंदिनी आता बाद झालं, पुरे आता. तर लगेच आता मालिनी म्हणते, पुरे काय हो पुरे, तुमचा आता नंदिनीवरती थोडासुद्धा विश्वास नाही आहे का? तर लगेच विक्रम म्हणतो, नाही आहे माझा तिच्यावरती विश्वास, मी तिला एक चांगली मुलगी समजत होतो, एक सोज्वळ मुलगी समजत होतो, पण ही तर काहीतरी वेगळीच निघली.
अगं नंदिनी, मी तुझ्यावरती किती विश्वास ठेवला होता. जेव्हा पहिल्यांदा मी तुला बघितलं ना तेव्हाच मी तुला सून म्हणून पसंत केली होती, पण तू असं वागशील असं मला माहिती नाही. अगं ही माझी ताई आहे आणि माझा तिच्यावरती विश्वास आहे. मला माहिती आहे तिच्याकडून काही चुक्या झाल्या असतील, पण ती फार त्या दीपकला मिळून तु तुम्हाला लग्नातून किडनॅप करेल असं कधीच वागणार नाही. तर आता मालिनी लगेच पुढे पुढे येते आणि म्हणते, तुम्हाला काय माहिती हो वसू आत्या कसं वागणार आहे. ही ह्याच वसू आत्यानी लग्नामध्ये काहीतरी कारस्थान केलं असेल. विक्रम, तुम्हाला माहिती का, याच वसू आत्याला असं वाटत होतं की पार्थ आणि ह्या नंदिनीचं लग्न व्हावं नाही म्हणून. तर लगेच विक्रम म्हणतो, हो पण तुला हे माहिती आहे का, ही त्या लग्नामध्ये आनंदाने सामीलसुद्धा झाली होती. तर लगेच आता मालिनी म्हणते, काय माहिती सामील झाली होती की त्यांची काहीतरी साजिश असेल. तर लगेच आता विक्रम म्हणतो, अगं तू काय बोलते, तुला कळतंय का, किती दिवसांचा तुझा वसुताईंवरती विश्वास आहे आणि तू असं बोलते. तर मालिनी म्हणते, हो माझा वसुताईंवरती काही दिवसांपूर्वी विश्वास होता, पण लग्न झाल्यापासून त्यांच्या वागण्यानुसार माझा आता त्यांच्यावरती विश्वास नाही आहे. असं म्हणल्यावरती वसुधाला तर इकडं धक्काच बसतो. तर लगेच मालिनी म्हणते, अहो ही नंदिनी ही आपली सून आहे, मुलगी आहे आणि तुम्ही तिला असं बोलताय की तसं तुम्ही तिला तोडूनच टाकलंय. पण लगेच मालिनी म्हणते, नंदिनी तू काळजी करू नकोस हां, मी आहे तुझ्या बाजूने, मला माहिती आहे इथे सत्य काय आहे आणि काय नाही ते. आता हे ऐकल्यावरती विक्रमला खूप खूपच संताप येतो आणि तो म्हणतो, मालिनी तू काय बोलते तुला कळतंय का? तर मालिनी म्हणते, हो मी काय बोलते हे मला चांगलंच कळतंय, कारण तुम्ही फक्त एक साईडने विचार करताय, तुम्ही दोन्ही साईडने विचार करत नाही. लगेच मालिनी म्हणते, विक्रम तुम्हाला माहिती का, लग्न झाल्यापासून ही वसुताई या नंदिनीला काय काय उलटपलट बोलली, पण या नंदिनी एकदा तरी तिचा परत तिला जाब दिला का? मग आज नंदिनी असं का करेल? लग्न झाल्यानंतर ती या गोष्टी कशाला उकरून काढल? तर एकदा काव्या पुढे येते, म्हणते, हो वसू आता तुमच्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला आहे, तुमच्यामुळे आमच्या चौघांचं आयुष्य बरबाद झालं आहे. तुम्हाला माहिती का, माझ्या नंदिनीताईने किती स्वप्न रंगवली होती, त्या स्वप्नांचा एका क्षणात तुमच्या या घाणेरड्यापणामुळे ना चकमाचूर झाला आहे. आणि मी आणि पार्थ अनोळखी होतो, आम्ही एकमेकांना ओळखूनसुद्धा घेऊ शकत नाही, पण आज आम्ही दोघं लग्नाच्या बेडीमध्ये बांधलो आहे हे फक्त तुमच्या एका चुकीमुळे. तर लगेच तर वसुधा म्हणते, अगं काय बोलते तू काव्या, तुला कळते का? काव्या म्हणते, हो मी काय बोलते ना हे मला चांगलंच कळतं आहे. तुमच्या नंदिनीताईला किडनॅप केलं, तुम्हाला माहिती आहे त्यामुळे काय झालं आहे? अहो त्या दिवशीचा लग्नाचा प्रसंग जरी मला आठवला ना तर तरी माझ्या अंगावरती काटा येतो.
आता सर्वजण शांत होऊन फक्त काव्या काय बोलते ते ऐकत असतात. काव्या म्हणते, अहो त्या लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांनी अक्षरशः फेटा काढून माझ्या पायावरती ठेवला. माझी आई एका कोपऱ्यात उभं राहून हंसवंशी रडत होती. एवढंच नाही तर मालिनी काकूंच्या डोक्याला काच लागून त्यांच्या डोक्यावरती टाके पडले होते. हे सर्व कोणामुळं झालं आहे माहिती? फक्त तुमच्यामुळं. आमचं आयुष्य फक्त तुमच्यामुळेच बरबाद झालं आहे. वसुआत्या म्हणते, काही पण आरोप लावू नको काव्या माझ्यावरती. तर लगेच का काव्या पुढे येते आणि म्हणते, तुम्ही मला ओळखलंच काय अजून? अजून तर मी खूप काही करणार आहे, मग तुम्ही तेव्हा काय कराल? तर विक्रम म्हणतो, बास झालं आता, इनफ झालं ते झालं. आणि लगेच तो दीपककडे बघतो आणि दीपकला म्हणतो, चल तू निघ या घरातून, तुझ्यासारख्या माणसांना आमच्या घरामध्ये जागा नाही, गेट लॉस. असं म्हणून तो दीपकला तिथून निघून जायला सांगतो आणि दीपकही निघून जातो. तर लगेच आता काव्या म्हणते, पण आता वसुआत्याचं काय करायचं? तर लगेच विक्रम म्हणतो, बास झाला तेवढा तमाशा खूप झाला आहे, आता सर्वांनी आपल्या आपल्या रूममध्ये जा. तर लगेच आता इथे रम्या म्हणते, नाही मामा, ठरल्याप्रमाणे तुम्ही नंदिनीला घराबाहेर काढणार होता ना, मग आता तुम्ही तिला घराबाहेर काढा. तर लगेच विक्रम म्हणतो, एक मिनटं, तिचा आणि माझा आता काहीही संबंध नाही, मी तिला सूनही म्हणणार म्हणणार नाही. तर लगेच नंदिनी म्हणते, बाबा माझ्याशी इतकं निष्ठुरपणे तुम्ही प्लीज वागू नका ना. पण विक्रम काहीही ऐकत नाही आणि म्हणतो, चला जा आपल्या आपल्या रूममध्ये. असं म्हणून सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता पुढील भागामध्ये नेमकी आता नंदिनीला कोण मदत करेल किंवा नंदिनीवरचे जे काही लागलेले आरोप आहे ते नक्की सिद्ध होतील का, हे सर्व जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.